नमस्कार मित्रांनो, मी रामनाथ शिरसाट आपलं स्वागत करतो E S E S I system चॅनलमध्ये. अ, मागील दोन महिन्यापूर्वी आपण मावशींना काही अ, त्यांच्या शारीरिक व्याधीसाठी आपले Sunedgeचे प्रॉडक्ट दिले होते. आपण त्यांनाच विचारू त्यांना काय फरक जाणवला ते. नमस्कार मावशी, तुमचं स्वागत आहे. तुमचं नाव सांगा मला.
विद्या सुनील ठाकूर.
तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला मणक्याचा त्रास होता, अ, प हा कंबर दुखायची, पाय दुखायचे. त्यांनी मला आर्थो सोना आणि आर्थो किट आणि काय सोनाने मला फरक पडला.
फरक पडला.
सत साठ सत्तर टक्के मला फरक आहे.
तुम्ही काय सांगता आणि ह्या प्रॉडक्टचे तुम्हाला काही साईड इफेक्ट जाणवले का?
काहीच नाही, बिलकुल नाही, अजिबात नाही, साईड इफेक्ट नाही.
हे जे दुखणं होतं तुम्हाला मागील किती दिवसापासून होतं?
मला बरेच नऊ दहा वर्ष झाले, दहा वर्ष.
तुम्ही त्या अगोदर कुठल्या डॉक्टरांकडे गेला असताल, आयुर्वेदिक पण खाल्ला असेल.
हो, आयुर्वेदिक घेतलं, डॉक्टरांकडे गेले, त्यांनी मला काही फरक नाही जाणवला.
बरं, आपल्या प्रोडक्टचे तुम्हाला काही साईड इफेक्ट जाणवले?
काही नाही, साईड इफेक्ट नाही, काही नाही.
तुम्ही अ, बाकीचे तुमच्यासारखे जे प्रॉब्लेम्स आहेत, सगळ्या लोकांना काही काही वेगवेगळे आजार आहेत, तर त्यांना काय सजेस्ट करताल Sunedgeच्या प्रॉडक्टबद्दल?
हो, हे चांगलं आहे, मला बरं वाटलं. हातपाय राहिले दुखायचे, कंबर राहिली, पित्त वगैरे व्हायचं, गॅसेस व्हायचे, हे सगळं कमी झालं. मला जेवण जातं, झोप येते, हे सांगेल मी.
ओके, धन्यवाद. तुम्ही.